आता ही पण नवऱ्याचीच चूक आहे का? बायको: मी मागील तीन वर्षांपासून वटपौर्णिमा पाळत नाही, तरी देखील तुमची प्रकृती अगदी उत्तम कशी आहे? नवरा: अगं मी नियमित व्यायाम करतो, स्वतःची नीट काळजी घेतो. बायको म्हणते, ते काय नाही, तुमच्यासाठी कोण उपवास धरतंय, खरं खरं सांगा. स्थळ पुणे. बायको नवऱ्याला सहज म्हणाली, तुम्हाला नाही वाटत का पावसाळा आहे, आपण पावसात भिजावं, इकडे तिकडे उड्या माराव्यात, गाणं गुणगुणावं. नवरा म्हणाला, पावसाळा आला की बेडक्यांना असंच वाटतं. विषय संपला. समझने वाले को इशारा काफी है. बायको: तुम्हाला झाडावर चढता येतं का? नवरा: नाही. बायको: तुमच्यापेक्षा माकडं बरी. हा अपमान सहन न झाल्याने पंधरा दिवस प्रॅक्टिस करून झाडावर चढण्यात नवरा तरबेज होतो आणि बायकोला म्हणतो. नवरा: आता मला झाडावर चढता येतंय. बायको म्हणते, मग तुमच्यात आणि माकडात काय फरक? बायको ती बायको. गणेशोत्सव मधील सूक्ष्म निरीक्षण. जर तुमचा मुलगा अचानक प्रसाद वाटायला पुढे जाऊ लागला तर समजावं की तुमची होणारी सून आरतीला आलेली आहे. बायकोच्या हातात हाताचा धक्का लागून फुलदाणी पडून फुटली. दोन तास भांडणाचा शेवट झाल्यावर शेवटी नवऱ्यानेच चुकीच्या ठिकाणी फुलदाणी ठेवली होती हे सिद्ध झाल्याने विषय संपला. गावाकडचे लोक मुंबईला मुंबईत एका लग्नात गेले. आत गेल्यावर इकडे सारे सलाडचे प्रकार बघून लगेच बाहेर आले. बाहेर येऊन त्यातला एक म्हणाला, टाईम आहे अजून, भाजी चिरतायत. नंतर माझी बायको हॉस्पिटलमध्ये आहे असे सांगून एकजण गेले तीन महिने माझ्याकडून पैसे घेतोय, माझी बायको हॉस्पिटलला आहे म्हणून. काय आजार आहे म्हणून काल हॉस्पिटलला गेलो तर समजलं की त्याची बायको नर्स आहे. पितळेच्या वाटीला कितीही घासा, ती सोन्याची होत नाही. हे वाक्य कुणीतरी ब्युटी पार्लरच्या बोर्डाखाली लिहून पळून गेलं राव.